इथे बसलेला प्रत्येक स्वाभिमानी मतदार हा यांच्या नोटाला सुद्धा भीक घालत नाही आणि यांच्या धमक्यांना सुद्धा भीक घालत नाही. ही भीमाची लेकरं आहेत, ही मैदानात हिमतीनं उतरलेली आहेत संविधान वाचवायला. आज बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात केवळ महाराष्ट्रातलाच नाही तर देशातला शोषित, वंचित, पीडित समूह हा न्यायासाठी झगडतोय, स्वतःच्या अस्तित्वासाठी लढत आहे. इथल्या धार्मिक अल्पसंख्याक समूहांना CAA-NRC सारखे कायदे आणून देशातून त्यांना संपवण्याचा घाट घातला जातोय. त्याच्या विरोधात जर का देश पातळीवर कुठला आवाज उठत असेल तर ते एकमेव श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आवाज उठतो. इथल्या शोषित वंचितांना नागवलं जातं, त्यांचे मानवी हक्क डावलले जातात, त्यांना राजकीय प्रतिनिधित्व नाकारलं जातं आणि केवळ काही घराण्यांच्या हातात महाराष्ट्राची सत्ता दिली जाते. मग या पक्षाचा निवडून आला काय किंवा त्या पक्षाचा निवडून आला काय, या शेठ दीडशे घराण्यांच्या आत आपापसामध्ये ही सत्ता वाटून घेतली जाते. हे सगळ्यात पहिलं कोणी एक्सपोज केलं असेल तर ते बाळासाहेबांनी एक्सपोज केलं. आणि बाळासाहेबांनी गाव कुसाच्या बाहेर असलेल्या पारध्याच्या पालापर्यंत लोकशाही नेली आणि इथल्या पारध्याला आमदारकीचं तिकीट देऊन निवडणुकीत उभा केलं. अरे ज्याला गावात राहण्यासाठी सुद्धा आपण इथं परवानगी देत नाही अशी घाणेरडी इथली व्यवस्था आपण निर्माण केलेली आहे, तिथे त्याला आमदारकीचं तिकीट देऊन निवडणुकीच्या रणांगणात उभा केला आणि त्याच्या पाठीशी ठामपणे उभा राहणारे एकमेव नेते बाळासाहेब आंबेडकर आहेत. इथल्या सत्ताधाऱ्यांना, इथल्या माजोरड्या जात दांडक्यांना, धनदांडक्यांना जर का कुणाची भीती वाटत असेल तर ती बाळासाहेब आंबेडकरांच्या बहुजन आणि आंबेडकरी राजकारणाची भीती वाटते. यांना वाटतं जर का बाळासाहेबांचं राजकारण यशस्वी झालं तर सर्वसामान्य माणसाच्या हातात सत्ता जाईल आणि यांच्या घराणेशाहीचा अंत होईल. हा अंत करण्यासाठीच बाळासाहेबांचं राजकारण या ठिकाणी उभा राहिलेलं आहे. अरे ज्या वेळेला या आरे जंगलामध्ये इथे मोठमोठ्या मशिनरी आणून झाडं कापली जात होती, मुंबईचं फुफ्फुस ज्याला म्हणतो त्या आरेचं जंगल नष्ट करण्याचं ज्या वेळेला इथं काम चालू होतं त्यावेळेला थेट मैदानात उतरून लढा पुकारणारे आणि ती कत्तल थांबवणारे एकमेव नेते बाळासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळे दोस्तो, इथल्या श्रीमंतांच्या हातातला बाहुला होण्यापेक्षा 5, 50, 500, 1000 रुपयावरती आपलं मत विकून आपल्या लेकराचं भविष्य अंधकारमय करण्यापेक्षा आणि सातत्याने होत असलेला अन्याय सहन करण्यापेक्षा एकदा दंड थोपटून उतरा आणि 20 तारखेला परमेश्वर रणशूर यांच्या नावासमोरचं गॅस सिलेंडरचं बटन करकचून दाबा आणि ते परमेश्वर रणशूरला इथं लोकसभेमध्ये पाठवा. सर्वसामान्य घरातून आलेला परमेश्वर रणशूर हा हिंमतवान माणूस आहे. बाळासाहेबांचा ढाण्या वाघ मी त्याला म्हणतो, कुणाच्या बापाला घाबरत नाही हा. असा हिंमतवाला एक आपला लोकप्रतिनिधी आपल्याला लोकसभेत पाठवण्याची संधी आलेली आहे. इथल्या मुस्लिमांना मी आवाहन करेन, गेले 7-8 राज्यामध्ये झालेल्या निवडणुका बघा, एकाही मुस्लिम उमेदवाराला ना भाजपमधल्या कुठल्या पक्षाने उमेदवारी दिली ना काँग्रेस सोबत असलेल्या कुठल्या पक्षाने उमेदवारी दिली नाही. गेले 30-40 वर्षात महाराष्ट्रातून एकही मुस्लिम खासदार निवडून येऊ दिला गेला नव्हता. तो मागच्या वेळेला केवळ बाळासाहेबांच्या प्रयत्नामुळे आम्ही औरंगाबादमध्ये निवडून आणला होता. या वेळेला केवळ वंचित बहुजन आघाडीने 7 धार्मिक अल्पसंख्याक मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी दिलेली, त्यांना मैदानात उतरवलेलं आणि केवळ मैदानात उतरवलेलं नाहीये तर त्यांना विजय करून लोकसभेत पाठवण्याचा आम्ही या ठिकाणी चंग बांधलेला आहे. अशा वेळेला आपले सगळ्यांची मतदार म्हणून एक जबाबदारी बनते की बाळासाहेब दिवसाची रात्र करतायत, दिवस पाहत नाही, रात्र पाहत नाही, महाराष्ट्र पूर्ण पायाखाली पालथा घालतायत. या वयामध्ये जर का बाळासाहेब पूर्ण वनवन फिरत असतील, राज्य पालथं घालत असतील आणि तुमच्या माझ्या लेकरांच्या भविष्यासाठी जर का झटत असतील तर तुम्हाला आणि मला फक्त एक छोटंसं काम करायचंय, मतदान केंद्रावर जाताना आपल्या कुटुंबाला, आपल्या मित्रपरिवाराला सोबत न्यायचंय आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान करून घ्यायचंय. जे म्हणतायत की लोकसभेमध्ये जर का वंचित बहुजनांची जर का आपली संख्या वाढली तर ज्यांना भीती वाटते ती भीती वाटणारे केवळ भाजपवालेच या भ्रमात राहू नका. सर्व पक्षीय लोकांना वंचित बहुजन आघाडीची भीती वाटते, मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, बीजेपी असेल, या लोकांना भीती वाटण्याचं एकमेव कारण असं आहे की हे स्वाभिमानी राजकारण इथून उभं राहतं. कुठल्या टाटा, बिर्ला, अंबानी, अदानीच्या ताटाखालचं मांजर होऊन आम्ही राजकारण करत नाही, तर आम्ही सर्वसामान्य माणसाच्या घामाच्या कष्टाच्या पैशावरती राजकारण करतो, त्यामुळे ताट मानेने राजकारण करतो. दोस्तो, जर का या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचं जर का आपल्याला भविष्य बदलायचं असेल, लोकसभेत खऱ्या अर्थानं आपला आवाज बनवून एखादा लोकप्रतिनिधी पाठवायचा असेल तर तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की येत्या 20 तारखेला गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबा आणि परमेश्वर रणशूर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण हे तुमच्या माझ्या कच्च्या बच्चाच्या भविष्याचं राजकारण आहे. इतकी खुणगाठ मनाशी बांधा. मी जास्त वेळ घेणार नाही, आपल्या सगळ्यांना बाळासाहेबांना ऐकायचं आणि साहेबांना पुढच्या सभेला सुद्धा जायचं आहे, त्यामुळे मी थोडक्यात थांबतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय भीम.